नमस्कार मैत्रिणीनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये आंबट गोड तिखट असं टेस्टी असं आंबाड्याचा रायता दाखवते. एकदम सोप्या पद्धतीत आहे. तर हे आंबाड्याचा रायता कसा बनवायचा त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हे आंबाडे आमच्याकडे पावसामध्ये भेटतात आणि हे मस्त असे कोवळे आणि आंबट असतात. आणि आता हे कोवळे आहेत, थोडे ते थोडं थोडं जरा हे झाल्यानंतर ते जून होतात, पण ते जुनेही छान लागतात, पण कोवळे आता खायला खूप मस्त लागतात. तर ह्याचं हे आंबट तिखट असं गोड असं मी रायता केलेला आहे. तर आता हे आंबाड्याचे आम्ही काय करतो, जर आंबाडे आता सुरुवात झाली की आम्ही काय करतो, एका बरणीमध्ये ना पाणी घालतो, त्याच्यामध्ये मीठ आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हे आंबाडे कोवळे आंबाडे हे आम्ही मुरवायला ठेवतो आणि मग ते पाऊस संपला की थंडी वगैरेमध्ये खायला खूप छान लागतात. किंवा आम्ही हे अळूमध्येही घालतो. खूप सुंदर लागते रेसिपी, ही टेस्टी लागते. आता हे कसे केले ते मी तुम्हाला ह्याची रेसिपी सांगते. आधी मी आधी आंबाडे व्यवस्थित साफ करून घेतले, त्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहेत आणि असे स्वच्छ असे धुवून घेतले. आता याचं वाटण करायसाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि बेटकी मिरची घेतलेली आहे. तर आता ही बेटकी मिरची मी 7 घेतलेली आहे, 7-8. तर तुम्ही हे चांगले असं साफ करून धुवून वगैरे त्याला असं भरडवून मी वाटवून घेते. आता आमच्याकडे काय करतात, काही काही जण कोकणामध्ये ना मसाल्याची करतात, पण एवढी टेस्ट नाही लागत. तर मी माझं ही बनवण्याची पद्धत वेगळी आहे. तर आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा धने घातलेले आणि एक वाटी ओलं खोबरं घालते आणि हे मिक्सरला असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात कोथिंबीर, आलं, लसूण काहीही घालायचं नाही, हे एवढंच घालायचं आणि खूप टेस्ट येते. आणि ह्या पद्धतीत करा, नक्की करा. आणि झालेलं आहे बघा असं वाटण मस्तपैकी. तर मसाल्यापेक्षा तुम्ही या बेटकी मिरचीच्या वाटणाचं करून पहा एकदा. तुम्ही एकदा कराल तर परत परत करत राहाल, एवढी सुंदर आणि चवसुद्धा विसरणार नाही, एवढी सुंदर लागते रेसिपी. तर आता मी हे चांगले वगैरे देठ वगैरे काढून घेतले आणि आंबाडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एका बाजूला कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि थोडेसे कढीपत्ता घातलेले आहेत. आणि हे परतून गेल्यानंतर मी याच्यामध्ये खोबरं आणि बेटकी मिरचीचं वाटण व्यवस्थित असं परतून घेते. व्यवस्थित असं 5 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. याचं कच्चपणा सगळं घालवायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आमच्याकडे काय करतात कोकणामध्ये, काय काय जण आहेत ना आंबाडे असे उकळवतात आधी पाण्यामध्ये आणि ते पाणी फेकून देतात, पण त्याची ती चव नाही राहत ती. आणि मी ज्या पद्धतीत करते त्याच्यामध्ये आंबट तिखट असं गोड सगळं म्हणजे टेस्ट येते. तर तुम्ही ना ह्या पद्धतीत नक्की करून पहा. त्या आंबाड्याचं पाणी फेकू नका, त्यालाच टेस्ट असते. तर म्हणून मी हे डायरेक्टली तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. तर जर कुणाला माहीत नसेल कोकणामध्ये, तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा. तर आता मी हे ना चांगले असे वाटण परतून झाल्यानंतर ते थोडंसं जाडं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता ह्याच्यामध्ये मी आंबाडे मग असे साफ केले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते घालून व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतायचे, जास्त परतायचं नाही. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते, जरा थोडंसं पाणी घालायचं आणि हे 5-10 मिनटं चांगले अशी उकळी द्यायचे, कारण हे शिजवलेले नाही आहेत, त्याच्यामुळे याला 5-10 मिनटं चांगलं असं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे शिजून. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालते. तर चव बघून तुम्ही थोडंफार वाढवू शकता किंवा कमी टाकू शकता. तर आता हे झालं आहे व्यवस्थित. बघा आता कलर बघा व्यवस्थित असा मस्त असा कलर आलेला आहे. आणि मी हे ग्रेव्ही टाईपमध्ये केलेलं आहे, जास्तही पातळ केलेलं नाही, एकदम अशी ग्रेव्ही टाईप केलेलं आहे. आता ही रेसिपी बघा किती दिसायलाही सुंदर आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील आणि कोवळं असल्यामुळे ह्याला बी पण जास्त नसते, खूप सुंदर आहे. आणि नक्की ह्या पद्धतीत करून पहा. नक्की तुम्हाला आवडली असेल तर एकदा तरी ट्राय करा अशी या पद्धतीत. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.